मित्रांनो, ही कहाणी साधारणतः सोळाशे सत्याहत्तर सालच्या मार्च महिन्यातली आहे. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होते. गोवळकोंड्याचा कुतुबशहा अबुल हसन कुतुबशहा यानं महाराजांशी मैत्रीचा हात मिळवलेला होता. दिल्लीपती औरंगजेबाला महाराज पूर्णतः ओळखत होते. हा आलमगीर बादशहा अत्यंत महत्वाकांक्षी असून संपूर्ण भारताला दार उल इस्लाम बनवण्याच्या स्वप्नानं झपाटून गेला आहे हे महाराज जाणत होते. आणि असा हा भयंकर औरंगजेब आज ना उद्या नक्कीच दक्षिणेत सर्व शक्तीनिशी उतरेल याबाबत महाराजांना पूर्णतः खात्री होती. अत्यंत शक्तिशाली, बुद्धिमान आणि पाताळयंत्री औरंगजेबाचा सामना जर करायचा असेल तर स्वराज्याचा दक्षिण भारतात विस्तार करणं आणि त्यासोबतच दक्षिणेतल्या सर्व शक्ती एकत्रित आणून त्यांची मोट बांधणं अत्यावश्यक आहे हे शिवरायांनी पूर्णतः ओळखलेलं होतं. पश्चिमेला असणाऱ्या अरबी समुद्रापासून पूर्वेच्या बंगालच्या उपसागरापर्यंत स्वराज्याचा विस्तार करायचा या हेतूनं महाराज दक्षिणेच्या दिग्विजय मोहिमेवर आलेले होते. शिवरायांशी हात मिळवणी करून त्यांना मोठ्या आदर, सन्मान आणि प्रेमानं कुतुबशहानं गोवळकोंड्याची राजधानी असणाऱ्या भागानगरी शहरात म्हणजे आजच्या हैदराबाद शहरामध्ये आमंत्रित केलेलं होतं. ज्यावेळी महाराज भागानगरी शहरात पोहोचले तेव्हा महाराजांचं अतिशय भव्य आणि प्रचंड मोठं जंगी स्वागत करण्यात आलं होतं. संपूर्ण शहर सजवण्यात आलं होतं. स्वतःचा शाही पाहुणा बनवून थोडे तिडके नव्हे तर तब्बल महिनाभर कुतुबशहानं महाराजांना आपल्या अत्यंत अलिशान अशा भागानगरीतल्या दाद महालामध्ये ठेवून घेतलेलं होतं. ह्या सर्व काळामध्ये कुतुबशाहीत आणि स्वराज्यामध्ये अनेक महत्त्वाचे लष्करी, व्यापारी आणि महसुली करारमदार आणि समझोते झाले होते. या सर्व काळामध्ये महाराजांशी कुतुबशहाच्या बऱ्याच अनौपचारिक गप्पाही रोजच चालायच्या. तसं मित्रांनो, त्यावेळी संपूर्ण भारतामध्ये महाराजांबद्दल एक प्रचंड मोठं कुतूहल पसरलेलं होतं. महाराजांच्या विषयीच्या अनेक दंतकथाही पसरलेल्या होत्या. त्यामध्ये खऱ्या खोट्या अनेक अफवा सुद्धा होत्या.
अफजल खानाचा खात्मा असो, सुरतेवर महाराजांनी अचानक घातलेला छापा असो, लाल महालात रात्रीच्या अंधारात घुसून पाऊण लाख फौजेच्या गराड्यात घुसून महाराजांनी शाहिस्ते खानाची छाटलेली बोटं असो किंवा आग्र्याला जाऊन औरंगजेबाच्याच दरबारात थेट औरंगजेबालाच महाराजांचं डोळे वटारणं असो, नंतर आणि नंतर औरंगजेबाच्या मगरीच्या जबड्यासारख्या असलेल्या घट्ट कैदेतून अगदी सही सलामत पसार होणं असो, इतक्या साऱ्या गोष्टी कुठल्याही चमत्कारापेक्षा निश्चितच काही कमी नव्हत्या. महाराजांच्याच तोंडातून महाराजांच्या पराक्रमाचे किस्से ऐकताना कुतुबशहा धन्य होत होता. आणि एकदा अशाच दोघांच्या गप्पा गोष्टी अनौपचारिक पद्धतीनं चालू असताना कुतुबशहानं महाराजांना सहज जिज्ञासा म्हणून एक असा प्रश्न विचारला की महाराज, तुमच्या फौजेत लढाऊ हत्ती एकंदर किती आहेत? जेव्हा महाराजांनी त्यावर एकही नाही असं उत्तर दिलं तेव्हा तर कुतुबशहाला आश्चर्याचा धक्काच बसला. कुतुबशहाच्या स्वतःच्या फौजेत कित्येक असे लढाऊ हत्ती होते आणि लढाऊ हत्तींविना कुठल्याही फौजेची कल्पना करणं सुद्धा कुतुबशहासाठी जणू अशक्य अशी गोष्ट होती. हत्तींची चिलखती भिंत पुढे असल्याशिवाय युद्ध मैदानात फौज कशी पुढं कूच करणार हे त्याला पडलेलं फार मोठं कोडं होतं. मग कुतुबशहानं अगदी हैराण होऊन महाराजांना विचारलं की मोकळ्या मैदानात लढाऊ हत्तींशी सामना फक्त लढाऊ हत्तीच करू शकतात, मग असं असताना तुम्ही आपल्या फौजेत हत्ती का बाळगत नाहीत? यावर शिवराय मंद हसत म्हणाले की आमचा मुलूक हा डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा आहे, दुर्गम जंगलाचा आहे. तिकडं वावरताना हे अवजड हत्ती सोबत घेऊन फिरणं निव्वळ अवघडच नाही तर अशक्यच आहे. शिवाय आमची युद्धनीती म्हणजे गनिमी काव्याची आहे, ज्यामध्ये गती, आश्चर्य आणि गुप्तता ह्या मुख्य जमेच्या गोष्टी असतात. जर आम्ही सोबत लढाऊ हत्ती बाळगले तर आमचीच गैरसोय होईल. हत्तींना लपवणं आणि वेगवान गतीनं पळवणं निव्वळ अशक्यच. हत्ती सोबत बाळगणं आमच्या युद्धनीतीसाठी बिलकुल अनुकूल नाही. हत्तीच आमच्या पराभवाचं कारण होऊ शकेल. यावर कुतुबशहानं महाराजांना पुन्हा विचारलं की पण समजा तुमच्या सैनिकांचा कधी दुश्मनांच्या लढाऊ हत्तीशी समोरासमोर उघड्या मैदानात सामना झाला तर मग काय होईल? यावर महाराजांनी आपल्या मुद्रेवरचं स्मित जराही न ढळू देता उत्तर दिलं की आमचा हर एक शिपाई, हर एक मराठी लढवय्या एकेका हत्तीच्या बरोबर आहे. आमचे सैनिक खुल्या मैदानात हत्तीशीही झुंजू शकतात.
आणि हे समोर जे उभे आहेत हे माझे सारे हत्तीच आहेत. महाराजांचं हे विलक्षण उत्तर ऐकताच कुतुबशहाच्या तोंडाचा मोठा आ वासला गेला. त्यानं अशी कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती, कधी ऐकलं नव्हतं की माणूस कधी हत्तीशी झुंजू शकतो. शिवाजीराजे आपली मस्करीच करताय असं कुतुबशहाला वाटलं. म्हणून मोठ्या अविश्वासाच्या स्वरात तो म्हणाला, राजाजी, आप हमसे मजाक तो नहीं कर रहे हो ना? भला एक सिपाही हाथी के साथ कैसे मुकाबला कर सकता है? यावर शिवाजी महाराजांनी उत्तर दिलं, अगर तुम्हाला यकीन येत नाही तर आपण स्वतः आजमावून बघावं, स्वतःच्या डोळ्यांनी नतीजा बघावा. या उभं असणाऱ्या कुठल्याही मावळ्याला तुम्ही निवडा आणि त्याची झुंज हत्तीसोबत लावा. महाराजांच्या या शब्दांवर कुतुबशहाला अजूनही स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्यानं मोठ्या अविश्वासानं पुन्हा एकदा पंडित रघुनाथ पंत हनुमंते यांच्याकडे पाहिलं. पंडित रघुनाथ पंत हनुमंते हे महाराजांचे मंत्री तर होतेच, पण ह्या भेटीमागं, दक्षिण दिग्विजय मोहिमेमागं ते एक महत्वाचे मध्यस्थही होते. जेव्हा कुतुबशहानं अविश्वासानं रघुनाथ पंत हनुमंतेंकडे पाहिलं तेव्हा आपल्या गुलछबू मिशांमध्ये गालातल्या गालात हसत रघुनाथ पंतांनीही मग महाराजांच्याच बोलण्याला मान डुलावून आणि हसून दुजोरा दिला. मग यावर कुतुबशहानं खरोखरच एक धिप्पाड, उमदा आणि अत्यंत पिळदार शरीरयष्टीचा एक मावळा निवडला. समोर उभ्या असणाऱ्या मावळ्यांपैकी एका सर्वात बळकट मावळ्याची कुतुबशहानं निवड केली होती. हा वाघासारखा मावळा होता सरदार येसाजी कंक, जे त्यावेळी महाराजांच्या पायदळाचे प्रमुख म्हणजे सरनौबत होते. पायदळाचे ते सेनापती होते. मग बादशहा कुतुबशहानं ह्या अनोख्या झुंजीसाठी मैदान आणि वेळ मुकर्रर केली. संपूर्ण भागानगरीत ह्या मनुष्याच्या हत्तीसोबतच्या अनोख्या झुंजीची दवंडी पिटली गेली. भागानगरीच्या लोकांनी माणसाची हत्तीसोबत झुंज ना कधी ऐकली होती ना कधी पाहिली होती. त्यामुळं ही झुंज पाहण्यासाठी शाही मैदानाभोवती ठरलेल्या वेळी लोकांची अलोट गर्दी उसळली. गोवळकोंड्याच्या दरबारातले सगळे अमीर उमराव झाडून हजर राहिले होते. एवढंच नव्हे तर कुतूहलापोटी कुतुबशहाचा सगळा जनानखाना ही अनोखी झुंज पाहण्यासाठी तिथं उपस्थित राहिलेला होता. आणि मग ठरलेल्या वेळी ह्या अनोख्या झुंजीची घोषणा करण्यात आली. वर्तुळाकार शाही मैदानाच्या चारही बाजूंनी भागानगरी शहरातल्या लोकांची तोबा गर्दी उसळलेली होती. उच्चासनावर महाराज कुतुबशहा, अमीर उमराव आणि शाही जनाना यांची वेगळी व्यवस्था करण्यात आली होती. महाराजांची आज्ञा होताच सरदार येसाजी कंक मोठ्या अदबीनं महाराजांसमोर नतमस्तक होऊन त्यांना मुजरा करून मोठ्या आत्मविश्वासानं मैदानात उतरले.
येसाजी कंकांच्या रापलेल्या चेहऱ्यावर भीतीचा नाममात्रही लवलेश नव्हता. आपल्या दोन्ही हातांमध्ये दोन धारदार समशेरी पाजळत ते मैदानात पाय रोवून वीराच्या पावित्र्यात उभे होते. येसाजी कंक शांतपणे समशेरी पाजळत हत्तीच्या येण्याची वाट पाहत होते. सर्व गर्दी मोठ्या उत्सुकतेनं आणि कौतुकानं येसाजींच्या त्या उंचापुऱ्या पिळदार शरीराकडे पाहत होती. छाती पुढे काढून आपली धारदार नजर येसाजींनी ज्या दिशेनं हत्ती येणार होता त्या दिशेकडे लावलेली होती. तेवढ्यात हत्तीला सोडण्याची आज्ञा मोठ्या आवाजात केली गेली. सगळ्या लोकांमध्ये स्मशान शांतता पसरली. लोकांनी आपले श्वास रोखून धरले. सगळ्यांच्या नजरा एकटक मैदानाच्या प्रवेशद्वाराकडे लागलेल्या होत्या आणि मैदानाच्या समोरच्या प्रवेशद्वारातून साखळदंड सोडताच त्या मदांध मद्यधुंद अजस्र हत्तीला सोडण्यात आलं आणि त्या हत्तीनं एक आकाश फाडणारा चित्कार केला. त्या हत्तीच्या चित्काराचा आवाज सगळीकडे घुमला. हत्तीनं प्रवेशद्वारातूनच येसाजी कंकांकडे पाहिलं. आपल्याला आव्हान देणाऱ्या येसाजींना पाहताच त्या मदांध हत्तीनं आपल्या मागच्या दोन पायांवर उभं राहून आणि पुढचे दोन पाय आणि सोंड हवेत उंचावून पुन्हा एकदा एक भयंकर चित्कार केला. हत्तीचे पांढरे शुभ्र टोकदार सुळे चमकले आणि हत्तीनं दिलेल्या त्या आव्हानाच्या जोरदार चित्कारानं सर्व मैदान हादरून गेलं. आणि मग त्या हत्तीचं ते अजस्र महाकाय अवजड काळं काळं धूळ धुळीचा प्रचंड लोळ उडवीत वेगानं येसाजीच्या अंगावर चालून गेलं. त्या हत्तीच्या पायाखाली जमीन हादरत होती. आपली सोंड गरागरा फिरवीत जेव्हा तो महाकाय हत्ती येसाजींच्या पार अगदी जवळ जाऊन पोहोचला तेव्हा तर अनेक लोकांचा श्वास त्यांच्या घशातच अडकला. आता हा हत्ती येसाजीची चटणीच करणार असं सगळ्यांना वाटलं होतं. मित्रांनो, हा कुतुबशहाचा एक अजस्र आणि लढाऊ हत्ती होता. कित्येक लढायांचा या हत्तीचा अनुभव होता. याशिवाय गुन्हेगारांना शासन करण्यासाठी अनेकांना पायदळी सुद्धा या हत्तीनं तुडवलेलं होतं. त्यामुळं माणसांना ठार मारणं हे त्या हत्तीसाठी म्हणजे काही नवीन गोष्ट नव्हती, एक मामूली गोष्ट होती. याशिवाय त्या हत्तीला आता भरपूर दारू सुद्धा पाजलेली होती. त्यामुळं आता हा मदांध आणि मद्यधुंद अजस्र प्राणी शिवरायांच्या मावळ्याची चटणीच करणार याबाबत जवळपास सगळ्या भागानगरीच्या लोकांचं जणू एकमतच होतं. आणि जेव्हा तो महाकाय हत्ती येसाजींच्या फारच जवळ आला तेव्हा तर अनेकांच्या हृदयाचे ठोकेच चुकले. हत्ती आता आपल्या सोंडेनं येसाजींना विळखा घालून वर उचलून मग खाली आपटणार की तो हत्ती येसाजींना सोंडेनं बाजूला उडवून मग आपल्या पायांखाली चिरडणार, या दोन्हींपैकी एकच काहीतरी होईल असंच सगळ्यांना वाटत होतं. आणि मग तो हत्ती येसाजींच्या फारच जवळ आला. आता तो हत्ती येसाजींवर चाल करणार तेव्हा एक विपरीत गोष्ट घडली. अगदी चित्त्यासारखी भयंकर चपळाई दाखवत येसाजी कंकांनी बाजूला झेप घेऊन हत्तीला बगल दिली. हत्तीला येसाजींनी कौशल्यानं निव्वळ चकवलंच नाही तर हत्तीला बगल देऊन बाजूला झेप घेताना आपल्या उजव्या हातातल्या समशेरीचा एक जबरदस्त वार येसाजींनी हत्तीच्या सोंडेवरच केला. येसाजींचा हा घाव इतक्या ताकदीचा आणि जबरदस्त होता की हत्तीची सोंड त्या वारामुळे उतरलीच. रक्ताच्या चोरदाळ चिळकांड्या फवाऱ्यासारख्या उडाल्या. हत्तीची सगळी धुंदी आणि हत्तीनं पिलेली सगळी दारू खाडकन उतरली. तुटकी सोंड घेऊन जीवाच्या भीतीनं घाबरलेला तो हत्ती ची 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 असा वेदनेनं चित्कारत आला तसा मैदानाच्या बाहेर पळाला. आणि हे दृश्य पाहून लोकांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अगदी क्षणार्धात हे सगळं घडलेलं होतं. आपण स्वप्नात आहोत की एक सत्य आपल्या डोळ्यांसमोर पाहतो आहोत असंच लोकांना वाटत होतं. काही काळ पुन्हा एकदा स्मशान शांतता पसरली. सगळ्या लोकांच्या तोंडाचे आ वासले गेले आणि डोळे आश्चर्यानं विस्फारून बुबुळं कपाळाच्या बाहेर पडतील की काय असं वाटू लागलं. आणि त्यानंतर टाळ्या, शिट्ट्या आणि आरडाओरड्यांचा एकच गलका त्यावेळी झाला. लोकांनी आपल्या डोक्यावरची पागोटी हवेत उडवून येसाजी कंकांना मानवंदना दिली. खुद्द कुतुबशहाच्या तोंडाचाही मोठा आ वासला गेला होता. हे कल्पनातीत दृश्य पाहून कुतुबशहा अगदी थक्क झालेला होता. आपल्या लढाऊ हत्तींबद्दल असलेला गर्व आणि अभिमान क्षणार्धात क्षणार्धात पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळून पडला होता. आणि कुतुबशहा महाराजांना गदगदित होऊन म्हणाला, राजाजी, खरोखरच तुमच्या फौजेला हत्तींची बिलकुल गरज नाही. तुमचा एक एक मराठा वीर हा हत्तीच्याच बरोबरीचा आहे. बहुत खूब राजाजी, बहुत खूब. यानंतर जेव्हा पुन्हा येसाजी महाराजांसमोर मुजरा करण्यासाठी आले तेव्हा थक्क झालेला कुतुबशहा आपल्या आसनावरून उठला. खाली उतरून तो येसाजींजवळ चालत आला. येसाजींचे खांदे गच्च धरून त्यानं त्यानं येसाजींना खूप शाबासकी दिली. स्वतःच्या गळ्यातला मौल्यवान कंठा उतरवला आणि तो येसाजींच्या गळ्यात घालण्यासाठी पुढं केला. पण कुतुबशहाला आणखी एक आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा येसाजींनी तो मौल्यवान कंठा घेण्यासाठी नम्रपणे नकार दिला. त्या कंठ्याला नाकारताना येसाजी मोठ्या अदबीनं म्हणाले की आम्ही महाराजांचे अन्न खातो तरी आपले हे बक्षीस घेणे आम्ही योग्य नाही. यावर कुतुबशहा येसाजींची स्वामिनिष्ठा, त्यांचा पराक्रम आणि त्यांची निस्पृहता पाहून थक्क झाला.
यानंतर महाराजांनी येसाजींना ते बक्षीस स्वीकारण्याचा मानेनच इशारा केला आणि महाराजांचा इशारा मिळताच येसाजींनी ते बक्षीस स्वीकारलं. धक्क्यावर धक्के बसत असलेल्या कुतुबशहानं महाराजांकडे बघितलं. त्यावेळी महाराजांचा चेहरा एखाद्या फुललेल्या टवटवीत गुलाबासारखा प्रफुल्लित झाला होता. एक मोहक स्मित महाराजांच्या ओठांवर खेळत होतं आणि अभिमानानं महाराजांची चर्या उजळलेली होती. जय शिवराय.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.